तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आज आलो आहे परत शेतामध्ये काम करायला. आपण आपण रोजचं काम करायला येतो शेतामध्ये, पण आपण आज थोडंसं पहिले आपल्याला पाऊस येतो म्हणून पहिले आपले बैलसाठी आपण गवत हो पहिले कापून घेणार आहे, जेणेकरून नंतर पाऊस आल्यानंतर सगळं ओलं होऊन जातं. कापायला आपल्याला व्यवस्थित चारा कापता येत नाही, चारा जे आहे ते चिखल्याचं होऊन जातो, म्हणून आपण त्याला पहिले चारा कापून घेणार आहे, जेणेकरून आपलं जे बैल आहे त्यांना चिखलचा चारा खायला मिळणार नाही. या पद्धतीने आपण पहिले त्यांना त्यांच्या पोटाचं आपण पाहतो आहे, मग ते म्हणजे गवत गवत कापतो आहे आपण, जेणेकरून त्यांना चांगलं गवत खायला मिळेल व त्यांना चिखलं माती लागलेला गवत खायला मिळणार नाही. म्हणून आपण पहिलेच त्यांना गवत कापून ठेवणार आहे, जेणेकरून त्यांना चांगलं चांगल्या चांगल्या प्रकारे गवत खायला मिळेल मित्रांनो. म्हणून आपण त्यांना पहिले चांगल्या पद्धतीने चारा कापून घे घेतो आहे, म्हणजे त्यांना चिखल चिखलं चिखलासारखं असं जे चारा असतो त्याला इथं खालं चिखल लागलं जातं थोडं थोडं, म्हणून ते ते व्यवस्थित खात नाही. म्हणून ते आता थोडंसं ऊन आहे, थोडं थोडंसं सावली पण आहे, पण आपण पहिले हे काम करून घेणार आहे, जेणेकरून त्यांना पहिले चारा कापून घेणार आहे. त्यांना निवांत आपण झाडाखाली बांधलेलं आहे, ऑलरेडी त्यांना चारा टाकलेला आहे, पण परंतु परत ताजा ताजा गवत कापून त्यांना कापून त्यांना खाऊ घालणार आहे मित्रांनो. म्हणून आपण पहिले गवत कापून घेणार आहे, मग आपले जे इतर कामं आहेत ते नेहमीप्रमाणे आपण करणार आहे. म्हणून आपण पहिले गवत कापायला आलो आहे. मग गवत कापल्या गेल्यानंतर मग आपले जे काम असतील ते आपण काम करणारच आहोत मित्रांनो. तर आपण आपलं जे काम आहे ते नेहमीप्रमाणे सुरू जातो आणि रोजचं जे आपलं काही ना काही काम राहतं मित्रांनो. असं नाही की आपण आज काम आहे उद्या काम नाही, रोजचं काही ना काही थोडंफार पाऊस कमी जास्त आला का तेव्हा थोडासा आपल्याला आराम मिळतो, नाही तर ऊन असो वारा असो पाऊस असो शेतकऱ्याला कधी सुट्टी राहत नाही. नेहमीप्रमाणे कामं करावं लागतात, पण कधी कधी आपल्यालाही आपल्याला वाटलं तेव्हा सुट्टी घेऊन टाकायची डायरेक्ट. आणि ज्या दिवशी काम करायचं नसलं त्या दिवशी आपण आरामात काम करून घ्यायचं. फक्त आपले जे आहे बैल त्यांना चारा पाणी वगैरे करून द्यायचं. आणि आपल्याला वाटतं आजचा आज शेतामध्ये जाऊ असो थोडंसं आपल्याला मन फ्रेश नाही वाटायला असेल तर मग आपण त्या दिवशी डायरेक्ट सुट्टी घेऊन घ्यायची. सुट्टी घ्यायचं आपल्यावरती, आपल्याला काही कोणाच्या हाताखाली काम नाही करत आपण, आपल्या शेतामध्ये आपण स्वतः राबतो, म्हणून आपण सुट्टी घ्यायची. ज्या दिवशी घ्यायचं असेल त्या दिवशी आपण सुट्टी घेऊ शकतो, आपल्याला कोणी अडवू शकत नाही सुट्टी घ्यायला. आपण स्वतः मालक आहे म्हणून आपण ज्या दिवशी आपल्याला आवडलं त्या दिवशी आपण सुट्टी एक एक सोडून दोन दिवस तीन दिवस पाच दिवस घेऊन टाकायची सुट्टी. मग आणि आपल्या बैलांना उपाशी कधी ठेवणार नाही.
सुट्टी जरी असली तरी त्यांना आपल्याला घरी चारा आहे, कोरडा चारा पण आहे आणि ऑलरेडी आपलं हिरवा जे गवत आहे ते आपण कापून ठे ठेवलेलं असतो. त्यांना नेहमीप्रमाणे जास्तीत जास्त कापून ठेवलेला असतो, जेणेकरून त्यांना कमी पडलं नाही पाहिजे चारा. म्हणून आपण त्यांना गवत केव्हाही जास्त क कापून ठेवतो मी मित्रांनो, आपण कमी त्यांना पडू देत नाही मित्रांनो. तर असंच पद्धतीने मित्रांनो आपलं चारा कापायचं काम तर सुरू राहणार राहणार आहे. तर आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो आपण कामं तर क दर दिवशी करावं लागणार आहे, केल्याशिवाय पर्यायच नाही आपल्याला. पण आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो जर नवीन असाल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि अजून आमच्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला एकदा नवीन आवश्यक भेट द्या. तोपर्यंत मित्रांनो जय जवान जय किसान. चला मित्रांनो, तर बाय बाय.